हॅलो फ्रेंड्स, मी कोमल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज करणार आहे घरच्या घरी हेअर मास्क, जो की तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग बघूया. मी आधी पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यात 1-1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर मी 2 इन्ग्रेडियंट्स त्यात ॲड करणार आहे, जे की तांदूळ आणि जवस. छान असं उकळू द्यायचं 5-10 मिनटं. 5-10 मिनटं उकळल्यानंतर चेक करत राहायचं की चिकटपणा आलेला आहे की नाही त्याला. तर बघू शकता इथं माझा हेअर मास्क रेडी झालेला आहे. मी चेक केलं होतं की त्याला असं छान असं चिकटपणा येतोय की नाही. तर मी त्याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. मी चाळणीने चाळून घेत आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कापडाने पण काढू शकता डिरेक्टली. तर मी 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल पण ॲड करणार आहे, जे की केसांसाठी चांगले असतात. 2 चमचे दही पण ॲड केलेलं आहे, कारण दही हे केसांना कंडिशनरचं काम करत असतं. तर मी दही पण ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत ते सगळं एकसारखं होत नाही तोपर्यंत असं छान ढवळून घ्यायचं. त्यानंतर मी रात्री ऑइलिंग केलेली नव्हती केसांना, तर मी त्यात ऑइल ॲड केलेलं आहे. तुम्ही जर ऑइलिंग केलेलं असेल तर मग ते स्किप करा. तर केसांचे छान असे 2 पार्टिशन करून घ्यायचे, जेणेकरून गुंता पण लवकर निघेल आणि ते जेल अप्लाय करायला पण सोपं जाईल. तर मी इथं आता जेल अप्लाय करून घेते जे काही सगळ्या केसांना. त्यानंतर 2-5 मिनटं मी मसाज पण केलेली आहे, जेणेकरून आपल्या केसांवर ते जेल छान अप्लाय होईल आणि मॉइश्चराईज होईल. तर त्यानंतर मला घरातले पण कामं आवरायचे होते, ते कामं पण आवरून घेतले आणि जो मास्क आपण अप्लाय केलेला आहे तो 30 मिनटं तरी राहू द्यायचा. माझ्या चॅनलवर मी लाईफस्टाईल असेल, ब्युटी टिप्स असेल, रेसिपी या संदर्भात मी घेऊन. तांदूळ आणि जवस हे केसांसाठी चांगलं असतं. जवसमध्ये भरभरून असं ओमेगा 3 असतो आणि तांदूळ हे आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी. हा हेअर मास्क तुम्ही आठवड्यातून एकदा तरी वापरू शकता. असा हेअर मास्क तुम्ही ट्राय करा आणि केसांना अप्लाय करा. मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्यासाठी करायचा होता बीटरूटचा ज्यूस, तर मी ज्यूस करायला घेतला होता. 2 गाजर आणि 1 बीटरूट घेतला होता, ते स्वच्छ असं धुवून घेतलं. त्यानंतर मी सोलायला घेतलं होतं, ते साल असतं ना मग ते नाही छान लागत, तर मी सोलून घेतलं होतं. त्यानंतर बीट कट करून घेतलं, गाजर पण कट करून घेतलेलं होतं. म्हटलं स्वतःकडे लक्ष देणंही खूप गरजेचं असतं. कामांचं काय कामं तर होतच राहतात. तर त्यानंतर मी मिक्सरमध्ये ते सगळं जे काही कट केलेलं होतं ते मी टाकून घेतलेलं होतं, जेणेकरून ते पटकन असं ग्राइंड होईल. मी त्यात थोडंसं असं सेंधव मीठ पण टाकलेलं होतं चवीसाठी. बीटरूटच्या ज्यूसचे खूप असे अनेक फायदे आहेत, जसं की स्किनसाठी, केसांसाठी, ब्लडसाठी खूप छान असं आहे हा ज्यूस. मला पर्सनली तो खूप जास्त आवडतो आणि मी घेतेही रोज. चहा घेण्यापेक्षा बीटरूटचा ज्यूस घेतलाही कधीही चांगला. मी 2-3 महिन्यापासून माझ्या डेली रुटीनमध्ये मी हा बीटरूटचा ज्यूस ॲड केलेला आहे आणि चहा स्किप केलेला आहे. तुम्ही बघू शकता नो फिल्टर मी डायरेक्ट ऑन कॅमेरा माझा फेस तुम्हाला दाखवतोय, किती ग्लो करतोय. घरातली जी काही कामं आवरायची होती ती पण आवरून झालेली होती. त्यानंतर मला तुमच्यासोबत काही माझे स्किन केअर
प्रोडक्ट मागवलेले होते ऑनलाईन, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करते. पहिले डिटॅनचं स्क्रब मागवलेलं आहे, जे की मी अगोदर पण वापरलेले, त्यानंतर मी परत मागवलेलं आहे. याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. त्यानंतर मागवले डॉट अँड कीचं फेस वॉश, ज्यात व्हिटॅमिन C plus E आहे. तसं तर मी सेटाफिलचं यूज करत होती, पण आता हे यूज करणार आहे. त्यानंतर डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर मागवलेलं आहे, ते पण मी आज फर्स्ट टाईम यूज करत आहे. तसं तर माझ्याकडे सेटाफिलचंच आहे. असे तीन प्रोडक्ट मी मागवलेले होते. याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.